हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. मी सुद्धा मस्त आहे. आणि आज ना सकाळीच व्लॉगची सुरुवात केली आणि पूर्ण दिवसभराचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खरं तर आजच्या दिवसाची सुरुवात ना AC पासूनच होणार आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर पटकन आंघोळ करून घेतली आणि लगेचच हा थोडासा बेडरूम आवरायचा आहे, कारण AC लावायला लवकरच त्या लोकांना बोलवलं आहे. कारण AC लावण्यासाठी 3-3.5 तास तर लागतीलच. मग म्हटलं की या रूममध्ये खूप जास्त पसारा होण्यापेक्षा किंवा कपड्यांवर धूळ, बेडशीटवर धूळ, सगळं इकडे तिकडे पसारा होण्यापेक्षा थोड्याफार गोष्टी आपण आधीच आवरून ठेवल्या तर मग नंतर आपलं काम थोडंसं कमी होईल. तर यांशचा जो स्टडी टेबल आहे ना, तिथे सगळ्या बुक्स अस्ताव्यस्त पसरलेल्या होत्या. ॲक्च्युली तो टेबल व्यवस्थित आवरायचा आहे, पण तरीसुद्धा आता टेम्पररी म्हणून सगळ्या बुक्स एका साईडला ठेवल्या, कारण ड्रिल करताना थोडासा डस्ट, कचरा खाली पडणारच आहे आणि तो बुक्सवर पडून सगळं मला नंतर आवरावं लागेल. त्यापेक्षा जर थोडंसं आधीच आवरून ठेवलं, आणि तेही इतक्या घाईघाईत झालं ना, कारण सुट्टीचा दिवस असला की उशिरा उठणं होतं आणि त्या लोकांना आम्ही 9:30 वाजताच बोलावलं. आरामात मी करत होते तोपर्यंत अश्विन वॉक करून आले आणि त्यानंतर माझी खूप घाई झाली, म्हणजे काय आवरू आणि काय नको असं झालं. तर थोडीफार हेल्प लागतेच, जर अश्विननी माझी हेल्प केली नसती तर तेही काम माझं राहून गेलं असतं. तर पडदा साईडला करून घेतला, कारण दुसऱ्या साईडला पाईप जाण्यासाठी होल करावं लागेल, ड्रिल जास्त तिथे करावं लागेल, त्यामुळे पडदा सगळा इकडे करून घेतला, नाहीतर पडदा cleaning करायची वेळ येईल. त्यानंतर बुक्स एका साईडला ठेवून घेतले आणि बाल्कनीही थोडीशी धुवून घेतली, कारण ती लोकं बाल्कनीमध्ये जाईल. तो जो वरचा भाग आहे किंवा दुसरा पार्ट असतो ACचा, तो बाल्कनीमध्ये लावायचा आहे वरच्या साईडला, तर बाल्कनीमध्येही सारखी ये जा होत राहतील, त्यामुळे तिकडेही पाय पाय होऊन तेच पूर्ण पाय घरात येऊ नये म्हणून बाल्कनी आधी स्वच्छ धुवून घेतली. थोडासा बेडही आवरून घेतला. आता ही बेडशीट काढायचीच आहे म्हणून ती तशीच ठेवली, पण बाकीचं सगळं सामान मी दुसऱ्या बेडरूममध्ये आणून ठेवलं. त्यानंतर ती लोकं आली, सगळं कॅल्क्युलेशन होत होतं की AC लागण्यासाठी किती खर्च येणार आहे, तो कुठे लावायचा. त्यानंतर स्टेबलायझरसुद्धा आम्ही घेतलं आहे, कारण लाईट फ्लक्च्युएट होते इथे आणि फ्लक्च्युएशनमुळे ना कधी कधी प्रॉब्लेम होतो, कारण खूप आधी म्हणजे जेव्हा आमचा फ्रीजला 3 वर्ष झाले असतील तेव्हा अशा फ्लक्च्युएशनमुळे ना तो उडाला होता, जो काय काय म्हणतात त्याला, त्याचं काहीतरी उडतं. सो त्यामुळे नंतर आम्ही स्टेबलायझर घेतला होता. सो तेव्हापासून असा काही त्रास झाला नाही. म्हणून म्हटलं की थोडासा खर्च आणखी जास्त होईल, जास्तीत जास्त 3000 रुपये, पण असं काही झालं तर आपलं जास्त नुकसान होणार नाही. तर ती लोकं आली, व्यवस्थित मेजरमेंट घेतलं, ड्रिलिंगचं काम चालू होतं आणि अश्विन थोडंसं सामान आणण्यासाठी बाहेर गेले होते. सो मी घरात ड्रिल त्यांना करू दिली नाही. म्हटलं काही चुकीचं झालं तर घरात ड्रिल खूप महागात पडेल किंवा दुसरा ड्रिल करावं लागेल, तर ते चांगलं दिसणार नाही. त्यापेक्षा तुम्ही बाहेरचं जे आहे ते लावून घ्या. तिथे जर एखादा ड्रिल जास्तही करावा लागला तर काही हरकत नाही. तोपर्यंत अश्विन आले आणि त्यानंतर मग मी किचनमध्ये आले थोडासा ब्रेकफास्ट बनवण्यासाठी, कारण आमचाही ब्रेकफास्ट झाला नव्हता आणि ते जे दोघंजणं मुलं आले आहेत ते सुद्धा आता 2-3 तास तरी असणारच आहे. म्हटलं त्यांच्यासाठीही पोहे बनवते आणि आमच्यासाठीही पोहे बनवते. सो पटकन असे पोहे बनवले. तोपर्यंत ना बाहेरचं लागलं होतं आणि आतमधलंही व्यवस्थित मेजरमेंट घेऊन जी प्लेट असते मागची ती पूर्ण लावून घेतली होती. त्यांचं काम काही थांबत नव्हतं. शेवटी मी आणि रियांश आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला आणि अश्विनला तर इथेच बघावं लागत होतं, कारण काही चुकू नये, AC व्यवस्थित लागला पाहिजे, कारण हे वन टाईम काम असतं. जर यावेळी व्यवस्थित लागला ना की मग पुढे काहीच पाहायची गरज नाही. तर आतमधलाही AC त्यांनी लावून घेतला. त्यानंतर त्या तिघांनी नाश्ता करून घेतला आणि परत आपल्या कामाला लागले. कारण काम जरी आपल्याला वाटतं की बाहेरचंही व्यवस्थित लागलं आहे, आतमधलंही व्यवस्थित लागलं आहे, पण नंतरचे छोटे मोठे ड्रिल, तो पाईप टाकणे, तर चेकिंग करणे, एवढ्या सगळ्या गोष्टी असतात ना. मला तर वाटलं की दोन्ही गोष्टी एका तासभरात लागल्या, मग आता पुढचे 2 तास कशासाठी? पण खूप सारे कामे होते. आणि हा जो आहे तो त्या वॉलवरून ना तो पाईप तिकडे टाकत होता आणि इतकी भीती वाटत होती ना. त्यांना सवय असते पण आपल्याला मात्र खूप भीती वाटते की आपल्यामुळे काही होऊ नये, पण त्यांची ती सवय असते. सो त्यांना कितीही सांगितलं तरी ते त्यांचं काम करत राहतात. अश्विन पूर्ण वेळ तिथेच होते, ते लक्ष देत होते. सो माझी काही गरज नव्हती. मी किचनमध्ये येऊन स्वयंपाकाला लागले. तर आज मस्त अशी पनीर मटारची भाजी बनवायची आहे, थोडी क्रीमी स्टाईलमध्ये, खूप पातळ अशी नाही, नाहीतर ना नॉर्मलही पनीरची भाजी बनते. आणि त्यासोबत ना छान असे नान मला बनवायचे आहे, वीट नान. तर त्यासाठी मी ना गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि मध्ये आता दही असं टाकायचं आहे, त्यामुळे असं करून घेतलं होतं. तर 4 चमचे दही टाकलं, त्यामध्ये 1 चमचा पिठी साखर टाकली, थोडासा बेकिंग सोडा आणि थोडंसं बेकिंग पावडर टाकायचं, अगदी किंचित बेकिंग पावडर टाकायचं आणि मीठ टाकायचं. त्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मी मीठ टाकायचं विसरले होते, नाहीतर तेव्हाच टाकायचं. आणि कोमट पाणी घेऊन छान पीठ मळून घ्यायचं. आणि हे पीठ मळल्यानंतर ना कमीत कमी अर्धा तास तरी तसंच ठेवायला हवं, म्हणजे त्याला मस्त थोडंसं फुलतं ते आणि नान ना मस्त सॉफ्ट बनतात. तसंही मला स्वयंपाकाला खूप उशीर होता, म्हटलं हे सगळं झाल्यानंतर गरमागरम नान बनवेल म्हणून मी पीठ मळून ठेवलं. आता तासभर किंवा त्याच्यापेक्षा वर जरी झालं ना तरीही चालेल. तर सगळ्यात शेवटी आता AC लागला आहे आणि त्यानंतर त्याचे वायर कनेक्शनचं काम चालू होतं. ड्रिल तर झालेलं आहे, पण आतमधले ते कॉपर पाईप, नंतर पाण्याचा पाईप, इतकं सगळं असतं ना. ती मुलं आली होती तेव्हापासून एक मिनटंही थांबली नाही, कंटिन्यू काम करत होती. फक्त पाणी आणि नाश्ता घेतला. ती घरून खाऊन आली होती की नव्हती काय माहिती. असं वाटत होतं की जेवायलाही त्यांना थांबवून घ्यावं, पण माझी फक्त भाजी झाली होती आणि जसं मी बोलले की नान मी फक्त वेळेवर करणार होते. तर भाजी बघितली तुम्ही, मस्त क्रीमी झालेली आहे, खूपच सोपी आहे आणि अगदी टेस्टी बनते. तर तोपर्यंत जे काम चालू होतं ते तर चालूच राहणार आहे. आता मी तिथे थांबून माझी कामं कोण करणार, म्हणून मी माझं मी पटपट आवरून घेतलं आणि थोड्या थोड्या वेळात ना इथे राऊंड मारत होते. ऑलमोस्ट काम झालेलं आहे, व्हाईट सिमेंटसुद्धा लावून झालेलं आहे. आता AC लावून फक्त चेक करतायत की पाणी गळतंय का किंवा आणखी काही प्रॉब्लेम आहे का. बाकी सगळं काम व्यवस्थित झालं. खरंच खूप वेळ लागतो आणि खूप मेहनतही आहे. बाहेरचंही व्यवस्थित लावलं आहे आणि बाहेर मी बघते जसं की पाईप असा नुसतं सोडलेला असतो, पण ह्यांनी खूप व्यवस्थित लावला. अशा पद्धतीने पैसेही जरा जास्तच घेतले, पण म्हटलं की वन टाईम आहे हे, एकदा का लागला की मग नंतर पाहायची गरज नाही. तर मस्त AC लागला आहे. त्यानंतर मी सगळं झाडून घेतलं आणि माझं स्वयंपाकाचं थोडंसं काम बाकी होतं, पण म्हटलं आता हे करून घेते आणि त्यानंतर मग जे नान आहेत ते करून घेते, नाहीतर काय होईल तेही थंड खाण्यात येईल आणि खाल्ल्यानंतर ही सगळी करायची ना इच्छा राहणार नाही. त्यामुळे सगळं पुसून घेतलं. ड्रेसिंगवर खूप जास्त धूळ आणि कचरा पडला होता, तरीही मी बऱ्यापैकी सामान उचललं, पण तरीही काही कंगवे काही बॉटल्स तिथे होत्या. आता त्या व्यवस्थित पुसून घेतल्या आणि त्यानंतर लादीही पुसून घेतली. आणि जसं मी बोलले होते की बॉक्समध्ये असताना एकदा ACची पूजा झाली होती, हळदी कुंकू लावून घेतलं होतं. तर आता छानपैकी AC आपल्या जागेवर लागलेला आहे. एक कन्फ्युजन आहे, पण आता ते कन्फ्युजन आता जेव्हा ते सॉल्व्ह होईल तेव्हा ते मी तुमच्याशी शेअर करेल की काय एक कन्फ्युजन आहे. पण म्हटलं आता लागला आहे ना AC, तर आपण आज तर लावणारच आहे AC, आता त्याचं उद्घाटन होईलच, त्याआधी आणखी एकदा ACची पूजा करून घेते. आणि लॅडर इथे होतंच, तर लॅडरवर चढून मस्त ताट तयार केलं होतं, परत हळदी कुंकू लावलं, छान दिवा लावून घेतला आणि गोडाचं म्हणून आज सगळ्यांच्या हातावर साखर ठेवली. सो अशी पूजा झाली आणि फायनली AC लागला. 4 तास लागले. 4 तासांचं असं वाटलं की आमचीही मेहनत त्यामध्ये होतीच. फायनली मस्त अशी पूजा झाली आणि आता सगळं आवरूनही झालं आहे. आता फक्त गरमागरम नान बनवायचे आहे आणि वीट नान खूप छान लागतात. मैद्याचे बनवल्यापेक्षा वीट नान बनवायचे. खूप उशीर झाला होता ना, त्यामुळे मला रेसिपी शेअर करता आली नाही. पण बघा गरमागरम केलेला नान मी मस्त ताटात वाढला आहे आणि आता मस्तपैकी जेवून घेणार आहे.
त्यानंतर जेवलो आणि बराच वेळपर्यंत आराम केला, कारण खरंच थकल्यासारखं वाटत होतं. मस्त एसीत झोप आली आणि तशी फारशी गरमी अजून पडलेली नाही आहे, दुपारी वाटते पण रात्रीच्या वेळी तसंही गार असतं. पण कंटिन्यू असं नसणार आहे. 8-10 दिवस गेले की ॲक्च्युअल गरमीची सुरुवात होईलच आणि रात्री ना मग खूप झोपमोड होते. आणि कूलरही आमचा थोडासा खराब झाला होता, त्याचा वायर. मग म्हटलं या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी तर घ्यायचाच आहे आणि रेट तर वाढतातच आहे. सो गरज असताना घेतली तर त्याचं महत्त्व जास्त असतं. असो खूप झालं आजचं AC पुराण, कारण वेळही तेवढा लागला आणि असं वाटलं की आपणच थकलो आहे, त्यामुळे झोपही जास्त झाली. संध्याकाळचं लेट उठणं झालं, त्यानंतर छानपैकी फ्रेश झाली आणि आता परत किचनमध्ये जाते. आता रियांशच्या सुट्ट्या लागल्या ना, तर त्याला असं असतं की TV तर बघायची आहे, तरीसुद्धा TVची टाईम लिमिट आहेच, पण थोडासा जास्त वेळ TV बघितला जातो. पण त्याचं काय असतं की TV बघताना ना त्याला खूप असं काहीतरी खायला पाहिजे असतं आणि पॅकेट फूड मी असे आणून ठेवत नाही. कधीतरी एखादं चिप्सचं पॅकेट किंवा एखादं लेसचं पॅकेट आणलं तरच, पण असे पॅकेट कधीच घरी नसतात. असली तर फक्त मॅगी असते, अदरवाईज बाकीचं सगळं घरचं असतं. जरी घरच्या फ्राईड गोष्टी मी करत असेल ना तरीसुद्धा मी घरच्याच असते. तर त्याचं असं होतं की मी जरा जरी रिकामी दिसले ना की मला काहीतरी खायला दे, मला काहीतरी भूक लागली आहे, मला काहीतरी चमचमीत दे, मला काहीतरी छान लागेल, काहीतरी गोड दे, असं सारखं त्याचं चालू असतं. आणि वेळेवर असं 5-10 मिनटात काय करायचं खरंच कन्फ्युजन होतं. एक तर प्रिपरेशन लागते, प्लॅनिंग लागते. तुमच्या घरी मुलांची सुट्टी लागली असेल तर तुम्हालाही तोच प्रश्न पडत असेल की काय खायला द्यायचं वेळेवर. हां, आपण एकदा करून ठेवलं तर मग ते देऊ शकतो. पण ना काल मी छान दहीवडे केले होते, तर अगदी थोडंसं बॅटर त्याचं राहिलं होतं. मग म्हटलं असे आपण पकोडे टाईप त्याचं काहीतरी करून देऊ, तसेही छान लागतात, तर ते करून दिले. आणि सकाळी तुमच्याशी नानची रेसिपी शेअर करता आली नाही, अगदी मोजकेच नान, म्हणजे जेवढे त्यावेळी खाण्यात येईल तेवढेच मी बनवले होते. आता परत 1-2 नान बनवून घेते, कारण भाजीही राहिली होती आणि सकाळचं जे मळलं होतं कणिक ते सुद्धा मी ठेवलं होतं. तर बघा अशा प्रकारे ना मस्तपैकी गरमागरम परत नान बनवले आणि बघू शकता बटर लावल्यानंतर किती मस्त दिसतोय, बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटतं. पण हा पदार्थ मी काय बनवला आहे, खिचडी आहे की मॅगी आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच कन्फ्यूज होणार. रियांश तर बोलला तुझी खिचडी आज मॅगीसारखी दिसते, असं वाटते की कुकरमध्ये मसाला न टाकता तू मॅगी बनवली आहे. म्हटलं खरं बोलतोय, कारण तांदूळही बासमती होते आणि त्याला ना चिकटपणा जास्त आहे. सो पाणी किती टाकायचं आणि एवढा मोठा कुकर, माझा अंदाजा चुकला आणि खरंच ती खिचडी मॅगीसारखी दिसत होती. कुणी काहीच न बोलता सगळ्यांनी खाऊन घेतली आणि एक एक नान खाल्ला. असा रात्रीचा डिनर कधी कधी होतं असं. मलाच वाटत होतं की कशी झाली आहे आणि माझेच जास्त नखरे असतात खिचडीबाबतचे, कारण मला मोकळी खिचडी लागते. पण आपण स्वतः केली असेल आणि दुसरं कोणी बोलत नसेल तर आपणही काही न बोलता खाऊन घेतो. अगदी थोडीशी खिचडी मी खाल्ली, बाकी एक नान खाल्ला. आणि त्यानंतर जी आता ही बेडशीट होती ती दुपारच्या वेळी चेंज करायची अजिबात हिंमत नव्हती. म्हटलं आता रात्री झोपताना तर ती चेंज करावीच लागेल, नाहीतर खूप कचकच होईल. AC तर लावल्या जाईल पण झोप व्यवस्थित होणार नाही या बेडशीटमुळे, म्हणून आता बेडशीट पटापट चेंज करून घेते. आता मस्तपैकी AC लावून छान असं बुक वाचणार आहे. पर्स हरवलेली बाई हे बुक मी खूप दिवसापासून आणून ठेवलं आहे, पण मला वेळच मिळाला नाही मधल्या काही दिवसात. आणि बाकीचं आपलं शॉपिंगबद्दल सांगायचं झालं तर छोट्या छोट्या गोष्टी अगदी सहजपणे आपण घेऊ शकतो आणि काही मोठ्या गोष्टी असतात त्यासुद्धा ना घेता येतात, पण तरीसुद्धा आपण थांबतो, कारण प्रत्येक गोष्ट एवढ्या पटापट घेणं शक्य नसतं. थोडंसं थांबून घेतलं, परफेक्ट वेळेवर घेतलं, त्याची किंमत तेव्हाच समजते. नाहीतर काय होतं, मुलांनाही काही कळत नाही, त्यांना वाटतं की सगळ्या गोष्टी अगदी इझिली घरात होत आहेत. त्यांनासुद्धा कळायला हवं की हळूहळू गोष्टी होत आहेत आणि प्रत्येक गोष्टीसाठी स्ट्रगल हा लागतोच, त्यामुळे त्यांनाही त्याचं महत्त्व असायला हवं किंवा समजायला हवं. असो, लहान मुलांना तेवढं फारसं समजत नाही, पण तरीसुद्धा थोडंसं घरातलं वातावरण किंवा घरातल्या गोष्टी ऐकून थोड्याफार गोष्टी त्यांना समजतातच. तर आता छानपैकी मी माझं जे बुक आहे ते एन्जॉय करते. AC लावला आहे, मस्त थंड वातावरणात मजाही येईल बुक वाचताना आणि थोडं डोकंही शांत राहील. तर असा आजचा दिवस ना खरं तर पूर्ण AC लावण्यामध्येच गेला आणि बाकीची जी आपली रेग्युलर कामं असतात ती करण्यामध्ये गेला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि माझं आजचं रुटीन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फर्स्ट टाईम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.